Friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. ही बघा, आपली ही अंड्याची अगदी नवीन रेसिपी आहे, खूप छान झालेली आहे, करून बघा. ही बघितल्या केल्यानंतर आणि टेस्ट केल्यानंतर तुम्ही चिकन आणि मटन ह्या दोन्ही पण रेसिपीज विसरून जाल. चला तर मग बघूया आपण कशी बनवायची आहे ही डिश. आज आपण अंड्याची खूप छान रेसिपी बघणार आहोत. ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही चिकन आणि मटन हे दोन्ही पण विसरून जाल. चला तर मग बघूया आपण कसे बनवायची आहे ही रेसिपी. त्याच्यासाठी मी 2 अंडी घेतलेली आहे, अर्धा कप बेसन घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण 2 अंडी फेटून फोडून घेऊया. 2 अंडी फेटून घेतली आहे. आता मसाले घालूया. थोडीशी आपण हळद घालूया, अर्धा टीस्पूनच्या वर थोडी 3/4 टीस्पून लाल मिरची पावडर, चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. थोडंसं आपण अर्धा टीस्पूनला कमी धनेजिरे पावडर घालूया आणि हे सर्व मिक्स करूया. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघू शकता आपण हे मिश्रण. आता नॉनस्टिक पॅन आपण गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये थोडं तेल घातलेलं आहे. पॅनवरती आपण छोट्या चमच्याने असे एक एक टेबलस्पून आपण मिश्रण घातलेलं आहे आणि आता हे दोन्ही बाजूनी आपण हे फ्राय करून घ्यायचं आहे. दुसऱ्या एका पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे. 1 टीस्पून जिरे घातलेले आहेत. थोडीशी आपण कसुरी मेथी घालूया. 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत. आता हे थोडे फ्राय करूया. आता हे आपण उलट करून घेऊया. दुसऱ्या बाजूनी पण आपण शॅलो फ्राय करूया. आता हे आपण काढून घेऊया. आता यामध्ये आपण 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालूया. यामध्ये आपण एक हिरवा वेलदोडा, दालचिनीचा तुकडा आणि लाल मिरची घातलेली आहे सुकी. ही मी सुरुवातीला टाकायला विसरले, त्याच्यामुळे मी आत्ता टाकते आहे आणि ते मिक्स करते. यामध्ये एक छोटासा आपण टोमॅटो टाकला आहे, उभा असा पातळ त्याचे काप करून घातलेले आहेत, ते पण आपण फ्राय करूया. टोमॅटो आता चांगला सॉफ्ट झालेला आहे. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. त्याच्यानंतर 1 टीस्पून धनेजिरे पावडर घालूया. 1 टीस्पून लाल मिरची पावडर घालूया. पाव टीस्पून हळद घालूया आणि मिक्स करूया. आता आपण ह्याच्यामध्ये 2 टेबलस्पून दही घातलेलं आहे. मिक्स करूया आणि चांगलं परतून घेऊया. कांदा आपला चांगला फ्राय करून झाला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 1 ते 1.25 कप पाणी घालूया आणि हा मसाला सगळा आपण शिजवून घेऊया. मिक्स करूया.
आणि 5 ते 7 मिनटं जरा मसाला शिजवून घेऊया. पॅनवरती झाकण ठेवलं आहे. यामध्ये आपण अर्धा टीस्पून गरम मसाला घालूया आणि मिक्स करूया. आता मसाला छान शिजला आहे. आता आपण हे ह्याच्यामध्ये सर्व घालूया आणि मिक्स करूया. आता हे मिक्स करूया. 2 मिनटं गरम करून घेऊया. आपली आता मस्तपैकी डिश झालेली आहे, सर्व करूया. आपली आता डिश सर्व करण्यासाठी रेडी आहे. चपातीबरोबर किंवा आपण जिरा राईसबरोबरही सर्व करू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.